नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभाग कल्याण डोंबिवली जिल्ह्याच्या वतीने महाड येथे आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृती दहन करताना त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडून टाकला आहे. या संदर्भात आंबेडकरी समाजाच्या भावना दुखवल्या गेल्या आहेत. त्यानिमित्त आज दिनांक तीस जून दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सामाजिक न्याय विभागाचे जिल्हा अध्यक्ष दीपकभाऊ वानखेडे यांच्या नेतृत्वाखाली महात्मा फुले पोलीस स्टेशन येथे डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार या देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा यासाठी महात्मा फुले पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक शैलेश साळवी साहेब व सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे साहेब यांना शिष्टमंडळासोबत निवेदन देण्यात आलं. या शिष्टमंडळासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस सुभाषजी गायकवाड, सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष समीर वानखेडे, सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश सरचिटणीस महेंद्रदादा शिरसाट, महिला जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट रश्मिताई कोलते, जिल्हा उपाध्यक्ष मंदाताई सोनवणे, वॉर्ड अध्यक्ष कविताताई बोर्दे, सचिन कसबे, इतर सामाजिक न्याय विभागाचे पदाधिकारी उपस्थित होते. The bureau report, Indian T V news.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three two.